तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत का.नी.जोशी म्हणजे अण्णा यांनी लिहिलेली आठवण, मौनजपाचे गंगास्नान याचा भाग दुसरा. पुढे 1966 साली मी संसारातून पूर्ण मुक्त झाल्यावर श्री योगीराज गुळवणी महाराजांच्या अनुज्ञेनं परमपूज्य श्री दादासाहेब नखाते यांच्याकडून दीक्षा घेतली आणि संप्रदायाप्रमाणे ध्यानाला बसू लागलो. त्यात श्री परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती यांचं दर्शन घडून त्यांनीच दिलेल्या जपानुष्ठानात वृत्ती तल्लीन होऊ लागली. तेव्हा 1967 साली पुन्हा पावसला जाण्याची सुसंधी मिळाली. महाराजांचं दर्शन झालं, पण लांबूनच. यावेळी ते काही बोलू शकले नाहीत. फक्त नजरेनंच काही आदेश दिल्यासारखं वाटलं. जपानुष्ठान नित्यनियमानं चालूच होतं. स्वामींनी दिलेला 8 कोटी जप पूर्ण करावयाचा होता. 1974 साली 5 कोटी जप पूर्ण झाला होता. मनाचा उल्हास वाढत होता. अंतःकरणाची ठेवण बदलली होती. आचार विचार खूपच उन्नत झाले होते. अशावेळी एके दिवशी पहाटे ध्यानाला बसलो असता मला स्वामींचं दर्शन घडलं. स्वामी माझ्याकडे आले आहेत, अत्यंत क्षीण दिसत आहेत. मला म्हणाले, या आग्नेय कोपऱ्यात मला अंथरूण घालून दे. मी अंथरूण घालून दिलं. तक्क्या उशा आजूबाजूस ठेवल्या आणि काही अंतरावर हात जोडून उभा राहिलो. स्वामींनी जवळ बोलावलं आणि मोठ्या कष्टानं उजव्या हाताची 3 बोटं माझ्यापुढं धरली.
मला याचा अर्थ उमजेना, म्हणून मी विनंती केली की आपण काय सुचवता आहात ते लक्षात येत नाहीये. तेव्हा स्वामी म्हणाले, 3 दिवस मौन धरून जेवढा जप होईल तेवढा जप तू मला देशील? मी एकदम हो म्हणून कबूल केलं. ध्यानातून भानावर आल्यावर स्वामींचा दर्शन दृष्टांत परमपूज्य दादासाहेब नखाते यांना जाऊन सांगितला. ते म्हणाले, हा अतिउत्तम दृष्टांत तुम्हाला झाला आहे. तुम्ही तो ताबडतोब पूर्ण करा. उद्या सोमवार आहे, उद्याच बसा जपाला. कालच मला श्री परमपूज्य सत्यदेवानंदांचं पत्र आलं आहे आणि त्यात स्वामी स्वरूपानंद हे अत्यवस्थ स्थितीत आहेत असा उल्लेख आहे. तुम्ही ताबडतोब 3 दिवसात होईल तो जप करून त्यांना अर्पण करा. मी सर्व योजना करून दुसऱ्याच दिवशी जपानुष्ठानाला बसलो. वेळही भरपूर ठेवला होता. पहाटे 5 ते 1:30. अधूनमधून थोडी विश्रांती घेत असे. पहिल्या दिवशी 40,000 जप उरकून मी झोपण्यापूर्वी ध्यानाला बसलो, तोच महाराज ध्यानात आले. उजव्या बाजूस पाठीशी उभे राहून विचारते झाले, काय आटोपलं? मी मागे वळून ताबडतोब होय सांगितलं. वास्तविक हा एकच दिवसाचा कार्यक्रम पुरा झाला होता. अद्याप 2 दिवस शिल्लक होते. पण माझा होकार ऐकून महाराज म्हणाले, चला आता गंगा स्नान करू. असं म्हणून दारागंजच्या पुलाकडं आम्ही वळलो. पुलाच्या मध्यापर्यंत आल्यावर महाराज विचारतात, काय पोहता येतं? मी होकार दिल्याबरोबर म्हणाले, चला करा स्नानाची तयारी. मी कपडे काढून लंगोट नेसून गंगेत उडी मारण्यास तयार झालो. तोच स्वामी महाराज म्हणतात, थांब, अशा महानद्या पात्राच्या मध्यावर उथळ असतात आणि कडेला खोल असतात, तेव्हा त्या कडेला जाऊन उडी मार.
मी पळत कडेला गेलो, गंगेत उडी मारली आणि पोहत पोहत मध्यावर येतो तो खरंच छाती एवढं पाणी. मी त्या ठिकाणी येऊन उभा राहिलो. महाराज माझ्या वरच्या बाजूस 5-7 हातावर गंगेत उभे आणि स्नान करीत आहेत. त्यांच्याकडून येणारं पाणी हेच तीर्थ समजून मी त्यात अंघोळ केली. तोच महाराज जवळ येऊन आई जसं लेकराला चोळून माखून नाहू घालते तसं महाराजांनी मला स्नान घातलं आणि ओंजळीत पाणी देऊन काही मंत्र म्हणून माझ्याकडून 3 अर्घ्य देववले आणि चला आता घाटावर अशी आज्ञा दिली. मी घाटाकडं पोहत जाऊ लागलो तेव्हा म्हणाले, वाहत्या पाण्यात पाण्यावर तरंगत जावं आणि निघण्याचं ठिकाण जवळ येताच 2 हात मारावेत म्हणजे कष्ट होत नाहीत. मी प्रवाहाबरोबर तरंगत जाऊ लागलो आणि निघण्याचं ठिकाण येताच 2 हात मारून पाण्याजवळ आलो. 7-8 पायऱ्या चढता चढता माझ्या डोक्यात विचार आला, आपले कपडे पुलावर आहेत, तिथपर्यंत आपल्याला ओलेत्यानंच जावं लागेल. पण पायऱ्या चढून वर येतो तो माझे कपडे तिथं आहेत आणि त्याच्या मागे गुडघ्यापर्यंत पंचा नेसून महाराज उभे आहेत. त्यांच्या डाव्या हातावर एक कोरं पितांबराचं वस्त्र आहे आणि उजवा हात मोकळा आहे. महाराज म्हणाले, घाला कपडे, आता आपण मुक्कामावर जाऊ. माझे कपडे घालून होताच महाराजांनी हवेमध्ये उत्तरेच्या बाजूला एक लचका, पूर्वेच्या बाजूला एक आणि दक्षिणेच्या बाजूला एक असे लचके मारून एक कवठा एवढा गोळा तयार केला आणि तो त्या पितांबराच्या वस्त्रात गुंडाळून, हा घे तुला प्रसाद म्हणून माझ्या हाती दिला. तो मी हातात घेऊन पाहतो तर शिशासारखा जड आणि त्यातून निळे गुलाबी स्पार्क म्हणजे ठिणग्या जोरानं बाहेर येत आहेत असं दिसलं. केवळ हवेत मारलेल्या लचक्यांच्या गोळ्याला एवढं वजन यावं आणि त्यातून अग्नितुल्य स्फुल्लिंग बाहेर पडावं, पण गोळा मात्र हाताला थंड लागावा, हा काय चमत्कार आहे? म्हणून मी प्रश्नार्थक दृष्टीनं महाराजांकडं पाहू लागताच ते वळले आणि चला आपण निघूया असं म्हणाले. आम्ही गर्दीत मागे पुढे चालता चालता त्यांची माझी चुकामुक झाली. म्हणून मी घाईनं पुढं जाऊन एका उंचवट्याच्या उजव्या बाजूस असलेल्या दत्त मंदिराच्या ओट्यावर गर्दीत महाराजांना शोधत उभा राहिलो. इतक्यात पाठून आवाज आला, काय पाहतोस रे? मी मागे वळून पाहतो तो परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती आणि त्यांच्या समवेत एक फेटा असलेला दाढीवाला आणि पोटऱ्यांखाली पाय बारीक अशी एक व्यक्ती पाठमोरी दिसली. मी महाराजांना ओळखलं आणि मी म्हणालो, मी स्वामी स्वरूपानंद महाराजांबरोबर आलो होतो, पण गर्दीत त्यांची माझी चुकामुक झाली. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणाले, चल आम्ही तुला पोहोचवतो. असं म्हणून ते दोघं पुढे चालू लागले आणि मी त्यांच्या पाठीमागून निघालो. तोच भानावर आलो. या दृष्टांतातील तो पितांबराच्या वस्त्रात गुंडाळलेला गोळा, त्यातून निघणारं स्फुल्लिंग आणि अद्याप 2 दिवसांचा कार्यक्रम पुरा व्हावयाचा असून महाराजांनी दिलेला प्रसाद हे काय गौप्य आहे याचं मंथन चित्तात बराच वेळ झालं. पण मौनात बोलावयाचं नसल्यानं आणि विचारावयाचं तरी कुणास, तेव्हा याचा खुलासा परमपूज्य दादासाहेब नखाते यांनाच विचारू आणि या प्रासादिक संभाषणानंच मौन सोडू असं ठरवलं. पुतण्याबरोबर श्री दादासाहेब नखाते यांच्याकडे निरोप पाठवला आणि विचारणा केली की मौन कसं सोडावयाचं. तेव्हा निरोप आला की मौन सोडावयाचे काही विशेष नियम नाहीत, पण चित्ताला ते पटेना. दुसऱ्या दिवशीचा 40,000 जप पूर्ण झाल्यावर रात्री झोपण्यापूर्वी ध्यानाला बसलो. तो स्वामी ध्यानात आले आणि म्हणाले, एखादा पवित्र ग्रंथ वाचून मौन सोडावं किंवा सत्पुरुषांशी बोलून मौन सोडावं किंवा निरागस बालकाशी बोबड्या बोलात बोलून मौन सोडावं. या 3 रीती स्वामींनी निवेदन केल्या. सद्ग्रंथ वाचन करण्यास दृष्टीची अनुकूलता नाही, तेव्हा सत्पुरुषांशी बोलण्याकरता म्हणून श्री दादासाहेब नखाते यांना गुरुवारी 7:30 वाजता बोलवावं आणि त्यांनाही वेळ जमला नाही तर आपल्या नातवाशी बोलावं असा विचार केला. पण दादासाहेब यास निरोप कळताच ते बरोबर 7:20 आले. माझी जपसंख्या 1.25 लाख पूर्ण होऊन मी देवाची आरती आटोपून आणि दादासाहेब यांच्याशी या उत्तमोत्तम दृष्टांत सांगण्याच्या निमित्ताने बोलून मौन सोडलं.
चित्तात घोळत असलेला प्रश्न मी त्यांना विचारला. त्यांनी त्याचं समर्थन केल्यावर माझं जीवन कृतार्थ झाल्याचा आनंद मला झाला. सर्वांनी मला जीवनात कृतार्थ केलं तो अर्थ असा. परमपूज्य नखाते म्हणाले, स्वामींनी हवेत जे तीन दिशास तीन लचके मारले ते सत चित्त आनंद जमवण्याकरता आणि त्यांचा घन करून तो विष्णूच्या पवित्र वसनात गुंडाळून तुम्हाला सत चित्त आनंद घनाचा प्रसाद दिला. तुमचं जीवन कृतार्थ आहे. या प्रसादाचा आणखी काही अर्थ निघतो का याचं कुतूहल वाटून मी हा घडलेला दृष्टांत परमपूज्य काणे महाराज बेळगाव आणि पावस इथं महाराजांच्या दरबारी कळवला. त्याच्यावर परमपूज्य काणे महाराज यांच्याकडून याप्रमाणे उत्तर आलं. सद्गुरू सत्शिष्याला बोटाशी धरून कसं आनंदमय करतात त्याचाच हा प्रत्यय आहे. पावसहून उत्तर आलं. त्यात उल्लेख होता की जो प्रसंग मला ध्यानात स्पष्ट दिसत होता तो असा: महाराज अत्यवस्थ स्थितीत असून एका अंगावर झोपले आहेत, मध्ये पाथरे आडनावाचे गृहस्थ बसले आहेत, त्यांचे समोर 15-20 लोक बसले आहेत. पाथरे हा दृष्टांत वाचून दाखवित आहेत. ते 15-20 लोक विस्मित होऊन ऐकताहेत आणि महाराज सावकाश तोंड वळवून मोठ्या कष्टानं हात उचलून हास्यवदनानं आशीर्वाद देत आहेत. आणि हाच मजकूर पावसच्या दरबारातून आलेल्या पत्रात होता. मी जीवनात कृतार्थ आहे. पुण्याच्या श्रीयुत का.नी.जोशी म्हणजे अण्णा यांनी लिहिलेल्या मौनजपाचे गंगास्नान या आठवणीचा हा होता भाग दुसरा. याबरोबरच या आठवणीचं वाचन समाप्त झालेलं आहे. उद्याच्या भागात आपण सौ सुशीला ग दिवाण, पुणे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.